हाय, हॅलो, नमस्कार. मी कावेरी. मी मी यूट्यूबचं नवीन चॅनल सुरू केलं आहे. ते मी दहा ते पंधरा दिवस झालं यूट्यूबचं नवीन चॅनल चालू केलं आहे आणि तरी तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. कारण की ह्या यूट्यूबच्या चॅनलवर म्हणजे मी video असे ब ह्या संदर्भात बनवणार आहे की सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत माझं रोजचं रुटीन, की मी सकाळी उठून काय करते, काय नाही, भाजीला आणते, भाजी म्हणजे सकाळी उठते, मुलांचं आवरते, मुलांना शाळेत पाठवते, डबा करते, नवऱ्याचा डबा करते, मुलांना घेऊन येते, घरातली कामे करते, ब भांडी, झाडू, फरशी, कपडे हे सगळे घरातली कामे असतात. कामे झाले की परत मुलांना खायला पियला घालायचं, परत संध्याकाळी भाजीला आणायला जायचं, भाजीला घेऊन आले की नंतर त्याला परत रात्रीचं जेवण बनवायचं, मग मुलांना जेवू घालायचं, मग त्यांचा अभ्यास घ्यायचा, मग परत परत रात्रीचं मग उरलेले सुरलेले किचनमध्ये जाऊन त्यांची भांडी घासायचे. म्हणजे माझा दिवस सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत किती कामात जातो हे दाखवणार आहे. आणि त्यातनं पण मी मी video काढायचं म्हणलं म्हणजे मी video काढायला नकोच म्हणत होते, पण नीलचे पप्पा म्हणजे माझे माझा नवरा, नील माझ्या नवऱ्याला मी नीलचा पप्पाच बोलते. नीलचे पप्पा म्हणाले की घरात बसून तू काय करते, तर तू एवढं काम करते, तर त्यापेक्षा तू फक्त video काढ आणि video अपलोड कर, म्हणजे हे काहीतरी होईल. कारण की मी पहिलं कामाला जायचे, तर मग मा आता एक वर्ष झालं माझा गॅप झाला कामावरून, मग त्याच्यामुळं मग मी घरात बसून काय करू ना, मग त्याच्यामुळं नीलचे पप्पा म्हणाले की घरात बसून तू video काढ, video बनव. पण मी पंधरा दिवस झालं शॉर्ट्स वगैरे म्हणजे video वगैरे पण टाकले, पण माझ्या व्हिडिओला एवढं काही रिस्पॉन्स आला नाही आहे. त्याच्यामुळं मग मी म्हणाले की आपण आहे ना आता म्हणजे असं स्वतःहूनच video काढावा आणि मग त्यांना सांगावं की माझं पहिलं यूट्यूबचं चॅनल आहे, नवीनच चालू केलं आहे, प्लीज तुम्हीच त्याला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्ती करून त्याला शेअर पण करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. आणि मला दोन मुलं आहेत आणि त्यामुळं मोठ्या मुलांचं मोठा मुलगा ती थर्डमध्ये आहे आणि दुसरा मुलगा सिनियर के जीमध्ये आहे. मग ह्या दोघांचं मग रुटीन, मग त्यांचं खाणं पिणं हे सगळं सगळं बघावं लागतं ना, त्याच्यामुळं मला video का काढाय म्हणजे काढायला आवडतच नाही आहे, म्हणजे लाज वाटते मला, पण काय करू मग आता सुरुवात तर मी कुठनं करणार ना. आणि मग मी यूट्यूबवर पहिलं पण बघितलं होतं की video कसे अपलोड करायचे कसे नाही. मग मला सांगितलं म्हणजे यूट्यूबवरनंच असं माहिती पडलं की ते यूट्यूब video टाकताना अगोदर त्याचं थंबनेल पाहिजे, मग ते थंबनेल व्यवस्थित असलं तर आपला video पुढं जातो. मग दोन तीन व्हिडिओला मी तसं म्हणजे तसंच video अपलोड केला, पण त्याला काय जास्त म्हणजे व्ह्यूज व्ह्यूजच भेटले नाही, मग त्याला लाईक पण कशी भेटणार आणि त्याचं वॉच टाईम तर कसा वाढणार. मग आता सध्याला पंधरा वीस दिवस झाले माझं यूट्यूबचं चॅनल नवीन चालू झालं आहे, तरी मला तीस तीसच सबस्क्रायबर आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा. आणि कमेंटमध्ये मला सांगा की माझा हा video कसा बनालाय बनला आहे, कारण की मी पहिल्यांदा video बनवला आहे आणि त्यातनं मला एवढी काय आयडिया नाही आहे की त्या व्हिडिओमध्ये आपण काय बोलायचं काय नाही. म्हणून मला जसं येतं आहे मी तसं सांगितलं की म्हणजे माझ्या मनामध्ये जसं मला वाटलं की असं असं बोल बोलून आपण video काढून अपलोड करू, बघू त्याला काय होतं आहे. म्हणजे त्याला किती रिस्पॉन्स भेटतोय ते बघायसाठी मी हा video काढला आहे. तर मग माझा video आवडला तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्समध्ये पण सांगा की ताई म्हणजे की तुमची ही चूक झाली, म्हणजे तुम्ही video काढताना तुम्ही असं बोलले, म्हणजे जेणेकरून मला कळल, या जेणेकरून मला कळल, ये ना
Mama mobile पाय.
थांब ना देते दोन मिनटं, जेणेकरून मला कळल की आहे ना मी व्हिडिओमध्ये काय चुकी करते. हो असा माझा मुलगा आहे, मला काही काम करू देत नाही आहे, सारखे मोबाईल मागतात आहे. मग ते सारखे मोबाईल बघण्यापेक्षा मग मी दोन तीन तास माझ्यासाठी घालवले त्या मोबाईलमध्ये, तर म्हणजे थोडंसं तरी काही फायदा तर होईल ना. कारण की दोघं पण मोबाईल बघतात, एक जण टी व्ही बघितला की एक जण मोबाईल बघतो, एक जण मोबाईल बघितला की एक जण टी व्ही बघतो. मला तर मोबाईल देतच नाही आहे आणि मला वेळ पण भेटत नाही आहे. बघा हाल असं मधी मधी करतो आणि कुठल्याही गोष्टीमध्ये तो लुडबुड करणारच. मी काहीही करून दे, किचनमध्ये गेले तर किचनमध्ये लुडबुड करणार, मी कपडे धुवत असेल तर कपडे धुताना लुडबुड करणार, भांडी घासताना माझं फ्रॉक ओढणार, हे करणार ते करणार, त्याचं चालूच असतं. त्याच्यामुळं खास तर मी त्याच्यासाठीच video काढते, कारण की तो खूप शरारत करतो. म्हणजे म्हणजे खूप शाळेत जाताना तर एवढा वैताग देतो, इतकं रडतो. आज शाळा शाळा चालू झालून आज कि शाळू शाळा चालू होऊन आज किती दिवस झाले तरी पण तो रोज रडतो. आत्तापर्यंत आजच्या तारखेपर्यंत पण तो रडतोच, रोजच रडतो. आणि छोटा आहे आणि त्याच्या पप्पा नीलचे पप्पा मध्ये जाऊन देतो, छोटा आहे तो छोटा आहे. खास तर मी त्याच्यासाठीच video बनवायला चालू करणार आहे की त्याचे नखरे किती असतात किती नाही. माझा आधी सकाळीचा आधीच एवढे घाईघाईचा टाईम असतो आणि त्याच्यामध्ये त्याचा त्याच्यामध्येच त्यालाच अर्धा एक तास जातो. मग अर्धा ता अर्धा एक तासामध्ये मी कशी करणार? मग चॅनल माझा आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
पितो पितो पतो.
धन्यवाद, बाय. सबस्क्राईब करा म्हणून सबस्क्राईब.
काय करा.
Thank you.
Thank you, bye bye.